नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आत्ताच अशी बातमी आलेली आहे की Eknath shinde यांनी भाजपला रावण असं म्हटलंय, भाजपला अहंकार आलेला असं म्हणलं आणि आता या अहंकाराला आपल्याला हरवायचं आहे अशा प्रकारचं आवाहन त्यांनी डहाणूमध्ये बसलेल्या जनतेला केलेलं आहे. अशी बातमी मी आत्ताच ABP माझावर पाहिलेली आहे आणि याच्यामध्ये काय दिसतंय तर स्पष्टपणे Eknath shinde हे भाजपला म्हणत आहे. खरं तर त्यांनी भाजपचं नाव नाही घेतलंय, पण ते भाजपलाच म्हणत आहे का, एकदा मला तुम्ही सांगा.
मध्ये आपण सगळेजण एकत्र आलेला आहात, एका अधिकारशाहीच्या विरोधामध्ये एकत्र आलेला आहात, अहंकाराच्या विरोधामध्ये एकत्र आलेला आहात. अहंकार तर रावणासारखा अहंकार होता, रावणाची लंका जळून खाक झाली अहंकारामुळे. आणि तुम्हाला 2 तारखेला तेच काम करायचं आहे. लाडक्या बहिणींना मी एकच सांगतो, तुम्ही चमत्कार घडवू शकता.
आता मला सांगा, हा अहंकार कोणाला आलेला आहे? हे जे एकाधिकारशाही म्हणत आहेत, Eknath shinde म्हणतायत की एकाधिकारशाहीच्या विरोधात आपण एकत्र आलेलो आहे. आज कोणाची एकाधिकारशाही आहे? भाजपची. त्यामुळे ते काय म्हणलेत, ह्या एकाधिकारशाहीच्या विरोधात म्हणजे भाजपच्या विरोधात आपण एकत्र आलेलो आहोत. कुठेतरी संकेत देत आहे की आपण नाराज आहोत आणि आपण तुमच्यापासून वेगळे होऊ शकतो. खरं तर ते वेगळे झाले तर खूपच चांगलं होईल. माझी तर रिक्वेस्ट आहे Eknath shinde साहेबांना आणि त्यांच्यासोबत असलेल्या सगळ्यांना की कृपया खूप लवकर यांच्यापासून तुम्ही बाजूला व्हा. खरोखर आज महाराष्ट्राला हेच गरजेचं आहे, हेच अपेक्षित आहे. पण हे किती खास आहे म्हणजे परवाच्या दिवशीच ते दिल्लीला जाऊन अमित शाह यांची त्यांनी भेट घेतली. आपण नाराज आहोत, आमचे लोक भाजप फोडून नेत आहे, ठाण्यामधला तर आमचा खास कार्यकर्ता फोडून नेलेला आहे, त्यामुळे ते नाराज होते, शक्य नाराज असणं. त्याच्यानंतर काल हुतात्मा चौकामध्ये जेव्हा कार्यक्रम झाला त्यांनी फडणवीसांना तोंड पण नाही दाखवलं, एकदम फडणवीसांकडे त्यांनी पाठ करून उभे राहिलेले होते. तोही व्हिडिओ व्हायरल झाला, त्याच्यातून क्लिअर दिसत होतं की भयंकर राग आहे, काहीतरी बिनसलंय, काहीतरी बाचाबाची झालेली आहे आणि काहीतरी आता या महाराष्ट्रामध्ये परत एकदा होऊ शकतं काहीतरी. आणि आता तेवढ्यातच आजचा हा व्हिडिओ आलाय की ज्याच्यामध्ये ते म्हणतायत की आपण एकाधिकारशाहीच्या विरोधात आलेलो आहोत, आपण आता लढणार आहोत आणि लाडक्या बहिणी चमत्कार घडवून आणतील. तर त्यामुळे हे जे काही आहे आता म्हणजे राग जो आहे तो बाहेर निघतो आहे आणि लोक म्हणतायत, लोक काय कमेंट करतायत, लोक म्हणतायत साहेब हे जेव्हा तुम्ही उद्धव ठाकरेंसोबत होता ना, सेम बोलला होता की या एकाधिकारशाहीच्या विरोधात आपल्याला उभं राहायचंय, भाजपच्या एकाधिकारशाहीच्या विरोधात. आज तुम्ही त्यांच्यासोबत आहात तरीही तुम्ही तेच बोलत आहात. मला तर असं वाटतं की शिंदे साहेबांना समजत असेल तर कृपया एक तर मतदारांना मूर्ख बनवू नका. तुम्ही त्यांच्यासोबत आहात, त्यामुळे आता तुम्ही स्टेजवर येता, लोकल बॉडीजला तुम्ही त्यांच्या विरोधात असता, तुम्ही त्यांच्या विरोधात बोलता, लोकांना कन्फ्यूज नका करू आणि लवकरात लवकर वेगळा काहीतरी निर्णय घ्या. मी तुम्हाला मागे म्हणलं होतं की Eknath shinde, अजित पवार आणि बाकीचे उरले सुरले महाविकास आघाडीचे लोक जर एकत्र आले तर भाजप विरोधी पक्ष बनेल आणि यांची सत्ता येईल. असंही काही महाराष्ट्रामध्ये नक्कीच होऊ शकतं, ते लवकर झालं पाहिजे. पण काय आहे, ते असं म्हणतात की काय म्हणूया, काही राज्यांना त्या गद्दारीचा शाप असतो. महाराष्ट्राला तसा शाप नाही आहे, असूही नाही, पण काही लोक आहेतच गद्दार, त्यांच्या रक्तातच गद्दारी असते. सूर्याजी पिसाळसारखे लोक तेव्हाही झाले आणि आजही काही लोक आहेत की जे महाराष्ट्राचं हित कशात आहे ते त्यांना कळत नाही आणि हे अशा फुटीर आणि एकाधिकारशाही, हुकुमशाही प्रवृत्तीच्या लोकांसोबत ते जातात. तसेच शिंदे साहेब गेलेले आहे, पण आज त्यांचं हे जे काही वाक्य आलं त्याने मला असं वाटतं कुठेतरी इनडायरेक्टली आपल्या सगळ्यांना लक्षात येत आलं असेल की नेमकं हे पाणी कुठे जात आहे. या सगळ्या गोष्टींवरून तुम्हाला काय वाटतं? खरंच शिवसेना फुटेल का? खरंच हे जे काय बोललेले आहे ते उद्धव ठाकरे किंवा आपण काय म्हणूया Devendra फडणवीस यांच्या विरोधात बोलले, नेमकं हे कोणाच्या विरोधात बोलले असतील? काय वाटतं तुम्हाला? तुमच्या कमेंट्सवरून मला ते कळू द्या. थांबते. Thank you so much.